मंगळवारी नऊ सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडली या निवडणुकीत एनडी आघाडीचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांनी बाजी मारली आणि सी पी राधाकृष्णन देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आले जगदीप धनखड यांनी दिलेल्या राजीनाम्यानंतर देशात उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुका लागल्या या निवडणुका एकतर्फी होणार का असा प्रश्न विचारला जात होता पण इंडिया आघाडीने तेलंगणाच्या बी सुदर्शन रेड्डी यांना मैदानात उतरवल्यामुळे तेलुगु बेडा इंडियाला जड जाणार याच्या अगदी एनडीए फुटणार का निवडणुकीत इथपर्यंत पण मुळात एनडीए आघाडीकडे निवडून येण्यासाठी जेवढी मतं लागतात त्यापेक्षा जास्त मतं होती प्रत्यक्ष निवडणुकीतही ते दिसून आलं आणि सी पी राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मतं मिळाली तर बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मतं मिळाली पण मंगळवारी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत नक्की काय काय घडलं इंडिया आघाडीने निवडणुकीत बाजी कशी मारली एनडीएची मतं फुटतील अशी चर्चा असताना इंडिया आघाडीची मतं फुटली का आणि फुटले असतील तर कोणाची मतं फुटली सगळी माहिती सांगणारा हा व्हिडिओ नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू मंगळवारी सकाळी दहा वाजता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली सर्वात आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदान केलं त्यानंतर इतर खासदारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावला दुपारी तीन वाजेपर्यंत शहाण्णव टक्के मतदान पूर्ण झालं होतं तर शेवटच्या दोन तासांमध्ये उरलेल्या खासदारांनीही त्यांचा मतदानाचा हक्क बजावला उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहांमधले मिळून एकूण सातशे खासदार मतदानासाठी पात्र होते पण पाच वाजेपर्यंत सातशे एक्क्याऐंशी पैकी सातशे सदुसष्ट खासदारांनी मतदान केलं निवडणुकीत एकूण अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन टक्के मतदान झालं यामध्ये एकूण चौदा खासदारांनी मतदान केलं नाही या चौदा जणांमध्ये बी जेडीचे सात बी आर एसचे चार शिरोमणी अकाली दलचे एक दोन अपक्ष यांचा समावेश आहे आता सुरुवातीला दोन्हीकडचं संख्याबळ पाहता इंडियाला चारशे बावीस मतं नक्की मिळतील आणि इंडियाला तीनशे चोवीस मतं नक्की मिळतील असा अंदाज व्यक्त केला जात होता इंडियेचं पारडं अर्थातच जड असलं तरी तेलुगू बिडा गेम फिरवणार का ऐनवेळी चंद्राबाबू राव टाकणार का अशी जोरदार चर्चा सुरू होती पण असं असलं तरी इंडिया आघाडीवर आपली मतं इंटॅक्ट ठेवण्याचं प्रेशरसुद्धा होतंच अशातच संध्याकाळी पाच वाजता मतदानाची वेळ संपल्यानंतर काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी एक स्वर एक पोस्ट केली त्यात त्यांनी म्हणलं की उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीचं मतदान संपलं आहे यामध्ये विरोधी पक्ष एकजूट राहिले आहेत विरोधी पक्षांचे एकूण तीनशे पंधरा खासदार मतदानासाठी आले सगळ्यांनी मतदान केलं विरोधकांचं शंभर टक्के मतदानाचं रेकॉर्ड अभूतपूर्व आहे असं रमेश यांनी म्हणलं साहजिकच इंडिया आघाडीला तीनशे पंधरा मतदार हमकाच मिळतील असा अंदाज होता पण प्रत्यक्षात इंडिया आघाडीला तीनशे मतं मिळाली त्यांची पंधरा मतं मायनस गेली हेच एनडीए ला चारशे बावीस मतांची अपेक्षा असताना त्यांना तीस मतं जास्त मिळाली अर्थात वाय एस आर काँग्रेसचे अकरा खासदार नेमकं काय करतात ते कुणाच्या पारड्यात वजन टाकणार आणि क्रॉस वोटिंग कुणाच्या बाजूने होणार हे पाहणं महत्वाचं होतं आता निवडणुकीत नेमकं काय घडलं सातशे सदुसष्ट खासदारांनी मतदान केलं मतमोजणीच्या वेळी सातशे बावन्न मतं अवैध आढळली तर पंधरा मतं अवैध घोषित करण्यात आली समोर आलेल्या निकालांवरून स्पष्ट होते की इंडिया आघाडी आपल्या खासदारांना एकत्र ठेवू शकली नाही इंडियाकडे एकूण चारशे बावीस खासदार होते समजा जगनमोहन रेड्डी यांच्या वाय एस आर काँग्रेसच्या सर्व अकरा खासदारांनी एनडीए उमेदवाराच्या बाजूनं मतदान केलं तरी ही संख्या चारशे तेहतीस पर्यंत पोहोचते पण सी पी राधाकृष्णन यांना एकूण चारशे बावन्न मतं मिळाली त्यामुळं एकोणीस विरोधी खासदारांनी एनडीए उमेदवाराच्या बाजूनं क्रॉस वोटिंग केल्याच्या चर्चा चा आता होत आहेत त्यात काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी इंडिया आघाडीला फिक्स तीनशे पंधरा मतं मिळतील असा अंदाज व्यक्त केला होता तो जरी खरा मानला तरी पंधरा मतं फुटल्याची चर्चा आहेच जयराम रमेश यांच्याच ट्विटला उत्तर देत भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी विरोधकांची पंधरा मतं इंडियाच्या उमेदवाराला मिळाली असा दावा केलाय विरोधकांचे पंधरा खासदार पळून गेले राहुल गांधींच्या नेतृत्वाखालची एकता संपली का असा सवाल त्यांनी त्यांच्या पोस्टमधून केलाय त्यामुळे विरोधकांचे कोणते पंधरा खासदार फुटले याबद्दल आता वेगवेगळ्या चर्चा होताना दिसत आहेत त्यामुळे आता याच चर्चांबद्दल बोलूयात खासदार फुटले कुठल्या पक्षाचे तर यात संशय व्यक्त होतोय तो उद्धव ठाकरेंच्या खासदारांबद्दल उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीआधीच एकनाथ शिंदे ऑपरेशन टायगर राबवतील ठाकरे गटाचे खासदार त्या आपल्या बाजूने वळवतील अशा चर्चा होत्या ठाकरेंच्या लोकसभेतल्या नऊ खासदारांपैकी एकूण सहा खासदार शिंदेंच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्याच्या बातम्या येत होत्याच त्यात शिंदेंना राज्यातलं आणि दिल्लीतलं आपलं प्रस्ताव वाढवण्यासाठी ठाकरे भाजप या वाढत्या जवळीकीला सुपरपंच देण्यासाठी जादूची कांडी फिरवायची होतीच तीच संधी या निमित्तानं शिंदेंनी साधल्याचं बोललं जात आहे सोबतच काही दिवसांपूर्वीच ठाकरे इंडियामध्ये जातील का अशा चर्चा सुरू होत्या त्यासाठी पूरक परिस्थिती बनवण्यातही ठाकरे ऍक्टिव्ह असल्याचं बोललं गेलं त्यामुळे ठाकरेंच्या खासदारांनी दबावगट निर्माण करत आपलं मत इंडियाच्या पारड्यात टाकल्याचं सुद्धा बोललं जात अर्थात उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत गुप्त मतदान होत असल्यानं खरंच ठाकरेंचे खासदार फुटले का या प्रश्नाभोवती फिरणारा संशय कायम राहणार आहे संशय जसा ठाकरेंवर आहे तसाच तो शरद पवारांवर सुद्धा आहे पवारांकडे लोकसभा आणि राज्यसभा मिळून एकूण दहा खासदार आहेत पवार इंडिया आघाडीच्या फाउंडर मेंबर्सपैकी एक असले तरी चकवा देण्यात पवारांचा हात कुणीच धरू शकत नाही असं नेहमी बोललं जातं त्यात इंडिया आघाडीच्या फाउंडर्सपैकी एक असले तरी शरद पवारांचं नाव इंडिया आघाडीच्या नेतृत्वपदी कधीच आलं नाही त्यात पक्षात पडलेली फूट सत्तेपासून लांब जाणं पवार पुन्हा गुगली टाकणार या बातम्या दर काही महिन्यांच्या इंटरव्हलने जेव्हा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची घोषणा झाली त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी नरेंद्र मोदींची भेट घेतली होती त्यामुळे शरद पवारांचं पक्ष नेमकी काय भूमिका घेणार पवार आपल्या राजकीय शिष्याला अडचणीच्या काळात साथ देणार का जोरदार चर्चा रंगल्या होत्या राज्यात दोन्ही पवारांचे संबंध ताणले गेले असले तरी पवारांचे भाजपच्या नंबर वनशी असलेले संबंध सर्व श्रुत आहेत अजित पवारांनी महाराष्ट्रात सत्तेत स्थान मिळवलं असलं तरी दिल्ली दरबारच्या राजकारणात त्यांची बाजू काहीशी नरम पडताना दिसते अशावेळी मोठ्या पवारांनी भाजपला आश्वस्त करत डाव घुमवला का आणि चार इतकंच संख्याबळ असणाऱ्या अजित पवारांपेक्षा मोठा बूज देत दादांना कॉर्नर केलं का असा संशयसुद्धा व्यक्त केला जातोय सोबतच डी एम केच्या खासदारांवर सुद्धा संशय व्यक्त केला जातोय सी पी ए राधाकृष्णन मुळचे तमिळनाडूचे आणि संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये तमिळनाडूमधून सर्वाधिक ताकद आहे डी एम केची एम के स्टॅलिन यांच्या डी एम केचे दोन्ही सभागृहात मिळून बत्तीस खासदार आहेत त्यांचे लोकसभेत बावीस आणि राज्यसभेत दहा खासदार आहेत म्हणजे या निवडणुकीत स्टॅलिन यांची भूमिका अत्यंत महत्वाची ठरणार होती एन डीएनं उपराष्ट्रपती पदासाठी राधाकृष्णन यांना उमेदवारी जाहीर केली ती स्टॅलिन यांच्या पक्षाकडे लक्ष ठेवूनच असंही बोललं गेलं पण स्टॅलिन यांनी मात्र अधिकृतपणे इंडिया आघाडीच्या उमेदवाराला समर्थन दिलं एनडीएने निवडणुकीतल्या फायद्यासाठी राधाकृष्णन यांना उमेदवारी दिली आहे असा थेट आरोप स्टॅलिन यांनी केला होता त्यामुळे त्यांच्या पक्षाची मतं इंडियाला मिळणार होती पण इथं मुद्दा येतो तो, तो तमिळ अस्मितेचा डीएमकेचं केचं संपूर्ण राजकारण हे तमिळ अस्मितेच्या अवतीभोवती फिरतं समजा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत तमिळ उमेदवाराचा पराभव झाला असता आणि यासाठी स्टॅलिन यांचा पक्ष कारणीभूत ठरला असता तर राज्यात डीएमके के विरुद्ध चुकीचा संदेश गेला असता त्यामुळे हा मुद्दा लक्षात घेता स्टॅलिन यांच्या पार्टीच्या काही खासदारांनी राधाकृष्णन यांना मतदान केलं का अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत आणखी एक मुद्दा येतो तो, तो वाय एस आर काँग्रेसचा सा। वाय एस आर काँग्रेसचे लोकसभेत चार आणि राज्यसभेत सात असे मिळून एकूण अकरा खासदार आहेत आता वाय एस आर काँग्रेस इंडिया किंवा एन डी ए कोणाच्याही बाजूनं नाही पण तरीही आजवरचा इतिहास बघता आपले मुख्य प्रतिस्पर्धी चंद्राबाबू नायडू हे भाजपच्या जवळ गेल्यापासून जगनमोहन रेड्डींनी इंडिया आघाडीच्या बाजूनं भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं होतं आता तर इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी हे तेलंगणाचे असल्यामुळे त्यांना वाय एस आर काँग्रेसचा पाठिंबा मिळेल असं सांगण्यात येत होतं पण ऑगस्टमध्ये इंग्रजी माध्यमांमध्ये काही बातम्या आल्या तेव्हा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी जगनमोहन रेड्डींशी चर्चा करून राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्याची विनंती केल्याचं सांगण्यात आलं होतं तेव्हा रेड्डींनी त्यासाठी सकारात्मकता दर्शवल्याचंही बोललं गेलं आता चंद्राबाबू नायडू भाजपला कधीही दगा देतील अशी परिस्थिती आहे त्यामुळं अशा वेळी केंद्रातल्या आपल्या संख्याबळाच्या जोरावर भाजपसोबत जाण्यासाठी आपण तयार आहोत हे दाखवण्यासाठी रेड्डी इंडियाच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ शकतात यातून चंद्राबाबूंना इन्सिक्युअर करण्याचा प्रयत्न करतानाच आपलं महत्व अधोरेखित खेळी रेड्डी खेळू शकतात असं बोललं जात होतं त्यामुळं जगन मोहन यांनी आपला सगळा फोर्स राधाकृष्ण यांच्या मागे लावला आणि क्रॉस वोटिंगचाही त्यांना फायदा झाला असंच सध्याचं चित्र आहे त्यात क्रॉस वोटिंगचा आकडा पंधरा खासदारांचा असल्याची चर्चा असतानाच अवैध ठरलेली मतं सुद्धा पंधरा आहेत त्यामुळं आणखी काही खासदारांनी जाणून बुजून मत बाद केलं का असाही प्रश्न आता विचारला जातोय या सगळ्या घडामोडींमध्ये निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जयराम रमेश यांनी एक स्वर आणखी एक पोस्ट केली ते म्हणाले उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत विरोधी पक्ष एकजूट राहिला निवडणुकीत विरोधी पक्षाची कामगिरी सन्मानजनक राहिली इंडियाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांना एकूण मतदानापैकी चाळीस टक्के मतं मिळाली दोन हजार बावीसमध्ये विरोधी पक्षांना फक्त सव्वीस टक्के मतं मिळाली होती भाजपचा नंबर गेममध्ये जरी विजय झालेला असला तरी हा त्यांचा नैतिक आणि राजकीय दृष्ट्या पराभव आहे वैचारिक लढाई ही सुरूच राहील पण विरोधी पक्षाचे खासदार खरंच फुटले की नाही यावर मात्र त्यांनी काहीच भाष्य केलं नाही असं असलं तरी मतांचा आकडा बघता नेमके कुणाचे खासदार फुटले आणि किती खासदार फुटले याची चर्चा होत राहील आणि सोबतच संशयसुद्धा व्यक्त केला जाईल एवढं नक्की तुम्हाला काय वाटतं नक्की कोणाचे खासदार फुटले असतील ठाकरे पवार स्टॅलिन की आणखी कोणाचे याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलबिडोच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका